सज्जन श्रोते हो, मागच्या भागामध्ये आपण अनन्य भावाने देव पाहावा, शंकर बनूनच शंकराची पूजा करावी, म्हणजेच ऑब्झर्वर is the observed, पाहणारा पाहतो तेच असतो असं म्हटलेलं आहे. तर ऑब्झर्वर is the observed, शिवभूत्वा शिवमेजे, याचा अर्थच आपण जे चिंतन करतो ते आणि आपण एकच असतो, अशाच गोष्टीला खऱ्या अर्थाने समत्वाचा योग म्हणतात. आणि समत्वाचा योग जो धारण करतो त्याला आपलं विषमत्व, आपलं वेगळेपण टाकावं लागतं. म्हणून वेगळेपण टाकणं आणि समत्वात राहणं हा समत्वाचा योग म्हणजेच राजयोग असं आपण मागच्या निरूपणात ऐकलं आणि तुकारामाच्या काव्यावर त्याचा शेवट केला. आता पुढील निरूपणामध्ये आपण हाच राजयोग जो आहे तो सांगणारा कृष्ण निखळ राजयोगी कसा आहे हे आपण सांगणार आहोत आणि ते एका आपण काव्यातून सांगणार आहोत. परंतु त्या काव्यात जे काही शब्द आलेले आहेत त्या शब्दाचे जरा अर्थस्पष्टीकरण करतो आणि नंतर कृष्ण निखळ राजयोगी हे काव्य म्हणून आजचं निरूपण संपवतो. आता पहिला शब्द गीता. गीता आपल्याला काय सांगते? उलट्या अर्थाने तागी तागी म्हणजे त्याग कर त्याग कर. गीता आपल्याला त्याग कर त्याग कर असा उपदेश करते आणि त्याग करणं हाच खरा राजयोग आहे. हा राजयोग निखळ, निखळ म्हणजे पूर्ण शुद्ध आहे. हा राजयोग निरंजन म्हणजे पवित्र आहे, विमल आहे. जसं ब्रह्म पवित्र असतं तसा हा राजयोग निखळ शुद्ध पवित्र विमल आहे. आणि हा राजयोग गीतेद्वारे तागी तागी त्याग कर त्याग कर या पद्धतीने सांगितलेला आहे. त्यातला जो अर्जुन शब्द आहे, अर्जुन याचा मूळ धातू रुजू किंवा रुजू आहे, म्हणजे सरळ. म्हणून अर्जुन अ म्हणजे जन्मापासूनच सुरुवातीपासूनच जो सरळ असतो, निष्कपट हृदय असलेला असतो, त्याला अर्जुन म्हणतात. आणि कृष्ण म्हणजे ज्याचं सांगणं, ज्याचं वागणं आकर्षून घेणारं, कृ कृष्ण, कृ कृष्ण म्हणजे आकर्षून घेणे, म्हणजे ज्याचं सांगणं, ज्याचं तत्वज्ञान आकर्षून घेतं त्याला कृष्ण म्हणतात. आणि अजून एक लक्षात ठेवा, समभाव समकर्माचरण म्हणजे ज्याचं कर्माचं आचरण सगळीकडे समत्वपूर्ण असतं त्याला समकर्माचरण म्हणतात. तर या शब्दांचा अर्थ सांगितल्यानंतर आज पूर्ण राजयोग भाग तीन यावरती एक काव्य सांगत आहे, ते नीट ऐका. त्या काव्याचं शीर्षक आहे कृष्ण निखळ राजयोगी. म्हणजे भगवान कृष्ण हे पूर्ण पवित्र असे राजयोगी, शुद्ध राजयोगी आहेत. कृष्ण निखळ राजयोगी. आता काव्य ऐका. भोग त्यागी त्याग भोगी परमशांत कृष्ण निखळ राजयोगी. तागी तागी सुचवी त्याग गीता गाई त्याग निरंजन राजयोग. रुजू हळुवार सरळ अर्जुन कृष्ण आकर्षी सांगे सुख दुःख समान. जन्म मृत्यू चक्रभेदन शक्य जरी समकर्माचरण. सांगे गीता गाई गीता त्याग गाई विश्वप्रिय कृष्ण भगवद्गीता. म्हणजे भोगाचा त्याग कर, भोगाचा त्याग कर असं आपणाला निखळ राजयोगाचं तत्वज्ञान कृष्ण गीतेद्वारे म्हणजे तागी तागी उलट्या अर्थाने म्हणून सांगत आहे. तागी तागी त्यागाचा सूचन करतं, म्हणून गीता ही नेहमी त्याग सुचवणारा निरंजन राजयोग आहे. हळुवार हृदयाचा जो सरळ अर्जुन आहे तो कृष्णाकडे आकर्षित होतो आणि कृष्ण त्याला सुख दुःख समान पाहण्यास सांगतो. जन्म मृत्यूचं भेदन जर करायचं असेल तर कर्माचरण आहे ते समकर्माचरण असावे, म्हणजे सर्वत्र समभावाने कर्माचं आचरण व्हावं. आणि अशा अर्थाने गीता सांगते, गीता गाते, गीता त्याग गाते आणि विश्वप्रिय कृष्ण भगवद्गीतेमध्ये त्यागाची महती म्हणजे निखळ राजयोग सांगितलेला आहे. आता एकदा केवळ म्हणतो आणि आजचं निरूपण संपवतो. शीर्षक आहे कृष्ण निखळ राजयोगी. भोग त्यागी त्याग भोगी परमशांत कृष्ण निखळ राजयोगी. तागी तागी सुचवी त्याग गीता गाई त्याग निरंजन राजयोग. रुजू हळुवार सरळ अर्जुन कृष्ण आकर्षी त्या सांगे सुख दुःख समान. जन्म मृत्यू चक्रभेदन शक्य जरी सम कर्माचरण. सांगे गीता गाई गीता त्याग गाई विश्वप्रिय कृष्ण भगवद्गीता. अस्तु. धन्यवाद. सुप्रभात.